मित्रांनो, तुम्ही कधी भर उन्हात एसटीनं प्रवास केलाय का? जर केला असेल तर नक्की तुम्हाला उन्हाने मारलेला सिक्सर अनुभवायला आला असेल आणि या उन्हाला आऊट करण्यासाठी तुम्ही शोधलेला उपाय पण काय आलं का लक्षात? अहो, तो उपाय आहे प्रत्येक गावाच्या एसटी स्टँडजवळ मिळणारा ऊसाचा थंडगार रस. आहे ना भारी उपाय? उन्हानं कावलेल्या अवस्थेत आपण एसटीतून खाली उतरतो, भिरभिरत्या नजरेनं इकडे तिकडे शोधायला लागतो आणि तेवढ्यात घुंगरांचा लयदार आवाज कानावर येतो. तिथंच आपला निम्मा जीव शांत होतो. पावले नकळत त्या आवाजाच्या दिशेनं वळतात आणि समोर थंडावा देणारं रसवंती गृह दिसतं. दुकानातल्या डोक्यावर गांधी टोपी, सदरा किंवा बंडी आणि विचार, गळ्यात तुळशीची माळ असलेल्या हसतमुख काकांशी हवापाण्याच्या गप्पा मारत आपण ऑर्डर देतो एक थंडगार फुल ग्लास. आता रसाच्या चरकातून आलं, लिंबू आणि उसाच्या रसाचा संमिश्र वास आपल्या नाकाशी दरवावू लागतो. जोडीला घुंगरांचा वाद असतोच. काका भरलेला बर्फवाला थंडगार उसाचा ग्लास समोर आणून ठेवतात. आपण तो फुल नजाकत के साथ उचलून ओठांना लावतो आणि पहिला डायलॉग मारतो, लय भारी. अर्धा ग्लास संपला, जरा तरतरी आली की आपलं निरीक्षण सुरू होतं. रसवंती गृह तसं साधंसुधंच असतं. उसाचा भारा एका मशीन मागे आडवा टाकलेला आणि एक शेजारी उभा करून ठेवलेला, एक भलं थोरलं गायन आणि एक पाण्याचा ड्रम, काही काचेचे ग्लास, ज्ञानदेव माऊली किंवा एखाद्या संतांचं भिंतीवर लावलेलं चित्र, दुसऱ्या भिंतीवर देवारा आणि त्यात असलेली नवनाथांची तसबीर. तिथं आपण क्षणभर रेंगळतो, तोपर्यंत ग्लासातला रस संपलेला असतो. मन आणि शरीर दोन्ही सुकावलेलं असतात. आपण समाधानानं रसाचे पैसे देऊन बाहेर पडतो. सहज नजर वर करून पाहतो तर रसवंती गृहाचं नाव आपल्याला दिसतं, navnath रसवंती गृह किंवा Kanifnath रसवंती गृह. फूड चेनला सरसावलेल्या आपल्या शहरी मनाला ही रसवंती गृहाची पण चैन प्रत्येक गावी आहे की काय हा प्रश्न पडू शकतो. पण थांबा, प्रत्येक वेळी जे दिसतं तसं असतं तसं नाही. रसवंती गृहाची नावं सारखी असण्यामागे कोणती फूड चेन नाही, तर तिथं विषय आहे आदर आणि श्रद्धेचा. चला जाणून घेऊया या नावामागचं गौड बंगाल. भारतामध्ये अनेक संस्कृती आणि संप्रदाय आहे, त्यातीलच एक आहे दत्त संप्रदाय. या संप्रदायाची शाखा आहे नवनाथ संप्रदाय, ज्यातील नवही नाथांचे गुरु आहेत भगवान दत्तात्रय. आता एक आख्यायिका अशी आहे की या नवनाथांपैकी कानिफनाथांचा जन्म हत्तीच्या कानांपासून झाला. या कारणानं कानिफनाथ यांना ऊस, गूळ आणि ऊसाचा रस अधिक आवडत असे, म्हणून त्यांच्यावरील आदरापायी रसवंती गृहाचं नाव कानिफनाथ रसवंती गृह असं ठेवलं जातं. दुसरी गोष्ट अशी सांगितली जाते की रसवंती गृह व्यवसायामध्ये असणारे जवळपास 90% व्यावसायिक हे पुणे जिल्ह्यातील पुरंदर आणि भोर तालुक्यातील आहेत.
पुरंदर तालुक्यामध्ये सासवडपासून अवघ्या 12 किलोमीटरवरती बोपगाव या ठिकाणी श्री कानिफनाथ यांची समाधी आहे. बोपगाव कानिफनाथांचे समाधीस्थळ असलेल्या डोंगराच्या पायथ्याशी असल्यानं कानिफनाथ हे बहुतेक सर्व रसवंती गृहचालकांचं पूजनीय दैवत आहे. त्यामुळे हे लोक श्रद्धेने कानिफनाथ किंवा नवनाथांचं नाव आपल्या दुकानाला देतात. पूर्वी बैलांनी फिरवल्या जाणाऱ्या लाकडी घाण्यावर हा रस काढला जायचा. पुढं लोखंडी मशीन आलं, बैल गेले, पण या बैलांनी आपल्याला एकेकाळी जगवलेलं आहे याची आठवण या शेतकऱ्याच्या पोरांनी मनात जपली. त्यामुळेच बैलाच्या गळ्यातले घुंगरू आजही रस काढणाऱ्या मशीन सारख्याला जोडलेलं असतं. बस स्टँड हे पूर्वीचं हक्काचं असं गर्दीचं ठिकाण, त्यामुळे स्टँडवर गिराईक भरपूर असल्यानं धंद्यात जम बसला. मग एकाचे पाहून दुसऱ्यानं, त्याचं पाहून तिसऱ्यानं असं करत रसवंतीगृह वाढू लागली. त्या काही सहकाराचा एवढा गवगावा झालेला नव्हता, त्यामुळे कारखान्याला जाणाऱ्या ऊसाचं प्रमाण देखील थोडंच होतं. पुरंदर तालुका दुष्काळी तालुका असल्यानं तेथील एक एक जण पोट भरण्यासाठी मुंबईला गेला. त्यानं तिथं शक्कल लढून ऊसाचे गंडेरे बाटलीत भरून विकायला सुरू केले. हा देशी मेवा मुंबईकरांना भावला आणि ऊस पुण्या मुंबईत प्रसिद्ध झाला. पण हे गंडेरे लगेच खराब होत असत, म्हणून त्याचा रस काढून एकाच ठिकाणी दुकानासारखी त्या रसाची विक्री सुरू झाली आणि रसवंती गृहाचा जन्म झाला. कानिफनाथांची समाधी ही पुरंदर तालुक्यात आहे. पोटापाण्यासाठी रसवंती गृहाच्या माध्यमातून या तालुक्यातील मंडळी महाराष्ट्रभर विखुरली, पण जाताना आपल्या श्रद्धास्थान असलेल्या नवनाथांना आपल्या सोबत घेऊन गेली. परमुलखात गेली तरी आपली माती ही मंडळी विसरली नाहीत आणि म्हणूनच आपल्याला थंडावा देणाऱ्या या रसवंती गृहांची नावं नवनाथ किंवा कानिफनाथ रसवंती गृह असं असतं. कुठेही गेलात तरी आपलं मूळ विसरू नका, हेच सांगायचं शास्त्र असतंय. अशाच वेगवेगळ्या घडामोडी, वेगवेगळे किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.